इथे बघा आमचे गेस्ट आलेत आणि त्यांनी आमच्या बुबूंसाठी बिस्किट्स पण आणलेत. घाला घाला, अर्धा पुडा घालून संपलेला आहे. आणि तुमचं नाव सांगा, सबस्क्रायबर कोण आहे आमच्या इकडे?
कसे खातात आहेत बघा.
मी आहे रुपाली वेंगुर्लेकर.
अरे वा, म्हणजे एक व्यक्ती चार व्यक्तींना घेऊन आलेत.
हम्म.
तुम्ही कुठचे?
आम्ही मुंबईला राहतो, पवईला.
तिथेच राहता.
हम्म.
ओके, आणि सर्व तुमची फॅमिली, राईट?
हो हो.
ते कसे खातात आहेत बघ, भरवतात एक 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 भरवतात आहेत.
हे माझे ते डॉगीना, ही मुलगी आणि जावई अक्षत आणि ही मुलगी छोटी.
ओके.
झालं, संपला त्याचा फोटो.
इथे बघा आपले सुरमई फ्राय होतात, बरोबर? वा वा, एकदम छान.
आम्ही तुम्हाला जेव्हा केव्हा सजेस्ट करतो की तुम्ही बाहेर जेव्हा जेव्हा तुम्ही पावसला, गणपतीपुळेला वगैरे जात असाल ना, तेव्हा प्रसाद मिळतो.
हां, म्हणजे तिकडे जाताय ना तर फ्रीमध्ये प्रसाद मिळतोच आहे ना, तर कशाला मग इकडे हे करायचं, म्हणून असं पाठवतो. पण बोलतो ना सर्वीकडे बेस्ट ठिकाण फिरायचं, तर आमचंही एक ठिकाण आहे जिकडे तुम्ही फिश टेस्ट करायला येऊ शकता. आमची पद्धत काय आहे, आमची कशी टेस्ट लागते बघा, किती छान प्रकारे आपलं परतलं जात आहे. आणि इकडे आपली सुरमई पण झालेली आहे. आपले बोंबील झाले फ्राय, बोंबील पण फ्राय आहेत ना, बोंबील फ्राय करायचे राहिले बघा. म्हणून मी इथे येतो, कारण एक सुपरविजन करणं गरजेचं आहे. ताट आता रेडी झाला असं, पण बोंबील गेले असते. बोंबील होते ना आपण काढलेले वेगळे. तर आज असं झालंय, पहिल्यांदा shubhangi keer homestayच्या हिस्ट्रीमध्ये पहिली मच्छी गेलेली आहे आतमध्ये. वा वा वा. आणि त्यासोबतच इथे दोन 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 सुरमई देतोय बघा आम्ही तुमच्यासाठी खास, हे आमच्या सबस्क्रायबरसाठी. आणि दोन बोंबील पण त्याच्यात देतोय आम्ही, दोन सुरमई दोन बोंबील. त्यासोबतच आता सोलकढी जाणार आहे बघा सर्वांना. ओके, 3 सोलकढी गेलेले आहेत. आणि बाकी सॅलड कुठे आहे इकडे? सॅलड
ते बघ, ते बघ, हा इथे इथे खाली खाली.
इथे, बापरे, सॅलड पण आपलं जायचं आहे.
हा ते बघ.
चला, आमचा संध्याकाळची वेळ झाली आणि किती वाजले? 7 वाजता काकी आलेत
ये.
बघा. आता आमची इकडे संध्याकाळची वेळ आणि इकडे काकी आज डबल ड्युटीला आलेले आहेत.
येस. काकी रॉक्स, काकी रॉक्स,
काकी आले, काकी रॉक, साक्षी सॉक्स
काकी रॉक्स, साक्षी शॉक शॉक.
नक्की ठरवा काय ते.
झाला. इकडे आता काय होतं इकडे?
मटण.
मटन बघा कसं काय होतं, गदगदतंय. काय बोललेली तू?
गदगदीत.
हा काजल, हीच ना ती गदगदतंय.
साक्षीच्या भाषेत कांदे गदगदीत कर.
आजची थाली बघा काय आहे. हे बघा, मटन फ्राय दोनच आहे म्हणून आम्ही मोजकेच काढलेले आहेत, बाकी सर्व ग्रेव्हीमध्ये गेले.
ओके, आणि इथे हलवा बांगडा थाली आहे आणि कोलंबी बनवायची आहे. आणि इथे चिकनची ग्रेव्ही, हे मटन ग्रेव्ही बनवली.
Mutton gravy.
Okay, तर 2 मटन थाली, 2 हलवा थाली, 2 व्हेज थाली आणि बाकी आंबोली, वाटाणे, उसळ, चिकन ग्रेव्ही, भाकरी, हे असे सर्व प्रकार आहेत.
आंबोळी, काळे वाटाणे, उसळ, चिकन. हां.
आजच्या दिवसाला किती थाली बनते ना आणि कोणकोणती थाली बनते मी सर्व तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल की इथे येऊन तुम्ही काय काय खाऊ शकता. तर सुरुवातीला आज आपले 2 व्हेज थाली पहिले सर्व होतात, ते वाजले इकडे आता 9 रात्रीचे. तर इथे बघा मेथीची भाजी आहे, वरण वाढलेलं आहे, काल्या वाटाण्याची भाजी वाढलेली आहे, 2 भाज्या आणि तिसरी भाजी इकडे गरम होते आहे. त्यासोबतच आज पापडामध्ये आज आपले हे कोणते पापड आहेत, नाचणीचे पापड, आणि नाचणीच्या पापडात एक तुकडा घेतला, एकदम क्रंची.
नाचणी पापड.
कधी व्हरायटीमध्ये बोललो ना, रोज रोज दुसरे दुसरे पापड आम्ही द्यायचं तुम्हाला ट्राय करू. आणि त्यासोबत इथे आता भजी बनते आणि ही आपली तिसरी भाजी आली. तिसरी भाजी कोणती आहे तिकडे तर काजल ठेवेल बघा, बीन्सची भाजी, ती इथे एक ठेवणार.
बीन्स.
ओके, तर आता भात वाढायचा आहे. इकडे आपले काय काय रेडी झालेलं आहे दाखव.
भजी. भजी आणि त्या चपाती आहे.
हां, तर त्यांना प्रेफरन्समध्ये भाकरी होती, तर त्यांना भाकरी दे एक.
चपाती, भाकरी.
ते आता बघा आपला गरम गरम भात तुम्हाला दिसला काय बघा, एकदम गरम.
कशाला? भजी काढते जरा, पापड तिकडे सरकव.
आणि त्यासोबत आता आपण भात पण इकडे व्यवस्थित वाढून घेऊया.
काढून ठेवायचं तसंच.
इकडे भात बघा एकदम व्यवस्थित गरम गरम आपण दिलेला आहे त्यांना. एक भात इथे आणि एक भात इथे. त्यांना आज भाकरी चपाती दोन्ही बनली आहे. हे जेव्हा बनत असेल ना तर आम्ही तुम्हाला असा व्हरायटी देऊ शकतो. एका थालीमध्ये भाकरी दिली आणि एका थालीमध्ये आपली 2 चपाती दिल्या. भाकरी असेल तर थालीमध्ये एक येते आणि चपाती असतील तर थालीमध्ये 2 येतात. वेगवेगळं खाल्लं पाहिजे. फक्त आता याच्यात आमरस ठेवायचं आहे आणि आपली इकडे थाली झाली.
आमरस नको आहे त्यांना.
हा त्यांना नको, पण आपल्या थालीमध्ये असते बरोबर.
हां.
तर इकडे आमरस ठेवलं की आपली थाली झाली रेडी. तर अशी आहे आमची व्हेज थाली. 3 भाज्या, वरण भात, चपाती, सॅलड, लोणचा आणि त्यांना कांदा पण नको आहे. ठीक आहे, ह्या थाली झाली रेडी.
हो.
आता हे जातील पाठी.
टाटा.
ह्याच्यानंतर आम्ही आता तुम्हाला दाखवतो दुसऱ्या थाल्या. आता सेकंड जे आपल्याकडे आज रात्रीला थाली बनते आहे ती आहे आंबोळी. आंबोळी व्हेजमध्ये पण आहे आणि नॉनव्हेजमध्ये पण. ते म्हणतील कसं, तिकडे आंबोळी बघा आम्ही पीठ हे काढून ठेवलेलं रात्रभर, ते एवढं पीठ आलेलं आहे. तसे आंबोळी बनतात एकदम व्यवस्थित, एकदम फ्लफी बनतात आहे. तर पहिले आंबोळी साक्षी ते 2-2 ठेव. आणि काकी हे बघा हे वाढायला घ्या.
हां, घेते. हा,
आंबोळी आणि काळ्या वाटाण्याची उसळ पाहिजे त्यांना.
घेते घेते.
चला तर आपले एक प्लेटमध्ये हे सर्व काळ्या वाटाण्याची उसळ द्यायची आहे.
नको तशी नको नाही नाही, इकडे इकडे.
डिशमध्ये आहेत ना?
हां, काळ्या वाटाण्याची उसळ वाढा आणि साक्षी त्या हो बरोबर वाढल्या आंबोळ्या.
हं.
ओके, लागले तर ते घेतील ना अजून.
होय.
ठीक आहे. आणि आंबोळ्या हे सांगायचे असतील ना तर आम्हाला 2 दिवस अगोदर सांगायला पाहिजे, तर ते व्यवस्थित तुम्हाला इकडे प्रोसिजरने मिळेल अवेलेबल. आणि मिनिमम 4-5 तरी पाहिजे व्यवस्थित काजल, बरोबर ना? त्यांचे 5 थाली आहेत म्हणून आंबोली बनवायला घेतले.
कारण की ते फुगतं तर क्वांटिटी जास्त होतं ना.
एका दोघाला नाही जमत ते.
एका दोघाला नाही होत ना ते, एका दोघाला कसे पोहे घावणे चटणी देऊ शकतो आपण.
नाही नाही होत. हां.
हे बघा एकदम व्यवस्थित गरम गरम झालेलं आहे. तिसऱ्याची वेटिंग.
अरे फटाफट आणायचा. फटाफट फटाफट आणायचं.
ओके, हे दोन्ही थाली वरती जाऊ द्या.
हो.
हम्म.
आणि इथे बघा साईड बाय साईड आज हे व्हेज खाणारे पण आहेत आणि नॉनव्हेज खाणारे पण आहेत. नॉनव्हेजसाठी इकडे आता तवा फ्राय, आपला कोलंबी तवा फ्राय होते बघा.
कोलंबी.
ठीक आहे, हे थाली घेऊन जाऊया काकी.
हां.
त्यात ऑलरेडी सगळं होतं, आता नको टाकू.
2 आंबोळी आणि काळ्या वाटाण्याची उसळ हे आम्ही 2 प्लेट वरती देऊन आलो. आता इथे तिसरी प्लेट त्यांची जाते, त्यांची टोटल 5 आहे, पण 3 काळ्या वाटाण्याची उसळ बरोबर आहे, हा 3 आहे तो घे टाकायला, आणि 2 चिकनच्या रस्सा बरोबर आहे. तर चिकन रस्सा पण आपल्या इकडे रेडी आहे बघा, तुम्हाला दाखवतो. एकदम टेम्पटिंग झालं आहे बघा, मस्त ना, वा वा एकदम छान.
त्या कुठे गेला ग?
आणि इथे आपलं कोलंबी फ्राय पण होते आणि तिकडे आपले आंबोळे पण होतात आहे. तर अशी गडबड असते. 9ला व्हेज थाली वाढायला घेतलेलं मम्मी, आता 9:45 झाले. दुसरा ग्रुप आता चालू झाला आहे.
हा.
तिसऱ्या ग्रुपला त्यांना स्वतःच बोलले मला 10च्या नंतर हवं आहे. तिसऱ्या ग्रुपला काय हवं आहे माहिती आहे काय?
कोणता हे काय?
2 फिश थाली, 2 मटन थाली, 1 ग्रेव्ही मटन एक्स्ट्रा, सोलकढी सर्वांना आणि आमरस.
हे? ते धुवायचं असेल.
ही सर्व रिक्वायरमेंट आहे. हे सर्व माझ्या माइंडमध्ये मी हे करत आहोत बघा. हे लक्षात नाही ठेवू शकत कारण ते बनवतात जेवण.
काय करशील ते करू मी? हा.
इकडे एक मॅनेजर हवाच जो हे सर्व गोष्टी मॅनेज करेल, नाही तर इकडचं तिकडे जायचं, मग परत ताटं वरती खाली व्हायची.
त्या मॅनेजर आले.
चला
नाही, हे मॅनेजर आपले.
ओके, फ्राय पण एकदम मोठे आणि मोठे आहेत ना काकी?
हम्म.
काकी आपल्याला 2 पण बाद झाले ना जेवायला.
बाद झाले, नको बास बोलू नको.
आज उपवास आहे, उपवासाचा नाही म्हणजे उपवास नसेल तेव्हा. ओके, कोटिंग होतात आहे. आणि इकडे तसे आंबोळे किती बनतील काजल?
भरपूर आहे.
आता होतील. होतील भरपूर.
होतील ना? ओके, भाकरी 2 दे. तर इकडे आता आंबोली चिकन हवे आणि भाकरी चिकन. आणि आपलं चिकन बघा एकदम मस्त झालेलं, एकदम घट्ट आणि एकदम छान. कन्सिस्टन्सी पण बघा एकदम सुंदर झालेली आहे.
काकी टोकरी दे.
ओके, तर आता हे आपण
देते हा, एक मिनिट.
चमचे दोन.
व्यवस्थित फोड फोड घेऊन आपण आपल्या ह्याच्यात सर्व करतो.
त्याच्यात पीसेस वेगळंच घे.
ठीक आहे, हे बघा. ओके, तर इथे बघा आंबोली चिकन आणि भाकरी चिकन. ओके, दोन्ही थाली आता वरती जाऊ द्या.
सोलकढी वगैरे काही नाही.
नाही सोलकढी काय नाही. आणि त्यासोबतच आता ह्याच्यामध्ये काजल आपल्याला आता ते फ्राय आयटम द्यायचे व्यवस्थित सर्व.
हा. हो.
फ्राय आयटम झाले.
हो.
ओके, आणि बरोबर 24 आणि 2 प्लेटची ऑर्डर आहे मला, तर 12-12 बरोबर झाले. नशीब नाही, नाही तर जास्त तर आम्ही 15 पण देतो कधी कधी. ठीक आहे, तर ह्याच्यात आपल्याला द्यायचं त्यांना.
हे करणं सोपं आहे का घावणे चटणी?
आंबोळी.
पण पीठ येणं गरजेचं असतं,
ते येणारच.
हा.
जर आपण आदल्या दिवशी कसं आता तुम्हाला उद्या पाहिजे ना, आता आज मी सकाळपासून ते
पण वेळ लागतो, वेळ लागतो.
हा, सकाळी सांगायचं.
प्रिपरेशन करायला पाहिजे असं.
पण मिनिमम प्लेट 4-5 तरी पाहिजे.
हो.
ठीक आहे, 1-2 मध्ये नाही होणार आम्हाला, कारण त्याला खूप कष्ट आणि एवढं मग पीठ आम्ही पण रोज सारखं सारखं नाही खाऊ शकत.
हो.
बघा 5 प्लेटच्या वरती आता किती होतात बघ, जास्तच होतात ना.
हो, होत्याच. होतील.
आणि इथे बघा स्टार्टर आहे, पण आपलं लेट जातं. स्टार्टर नाही, त्यांना असंच असं फ्राय पदार्थ हवं होतं ना काजल, कारण आता त्यांनी आंबोळी आणि सर्व एक एक आयटमच मागवलेले आहेत.
हो.
तर हे पण एक छान वाटतंय. काकी कसं वाटतंय हे?
बरं आहे.
आहे साक्षीताई दे ह्याच्यावर झाकायला दे, काहीतरी झाकायला दे, मी घेऊन जातो वरती.
हा, हे बघायला मस्त दिसतंय.
चला दुसरा ग्रुप पण संपला. आता थर्ड आणि फायनल ग्रुप जो आपला ट्विन 2मध्ये थांबला आहे, त्यांना आहे 2 पीस थाली, 2 मटन थाली, बरोबर, 1 मटन ग्रेव्ही एक्स्ट्रा आणि कोलंबी फ्राय, हे सर्व आहे.
हो.
आता तुम्हाला एक सांगतो, सिल्वर गोल्डनी प्रायव्हेट घेतलं आहे तर वरती कोण जाऊ नाही शकत.
बरोबर.
ट्विन 1 पण बुक आहे, ट्विन 2 पण बुक आहे. ट्विन 1मध्ये 2 माणसं आहेत, ट्विन 2मध्ये 5 माणसं, म्हणजे त्यांचं किचन पण फुल पॅक आहे, कारण 2 बेड किचनमध्ये पण लागले, मग त्यांना जागा कुठे जेवायला.
बरोबर.
तर आपण सर्व असं ॲडजस्टमेंट केलेली आहे. तर दाखवतो तुम्हाला कुठे जागा. बघा इथे जागा आम्ही केलेली आहे त्यांना बसायला, ते एकदम छान वाटतंय ना बसायला. मम्मी ए मम्मी जरा इकडे ये, इकडे ये.
मला जाऊन दे.
हे कुठे चाललं?
इकडे खाली.
हां त्यांच्या रूममध्ये ना. तर इकडे बसायची अरेंजमेंट केली आहे बघ त्यांना, कारण ट्विन 1 ट्विन 2 तर सर्वच पॅक आहे ना, तर इकडे पण 6 माणसं बसू शकतात, कारण गोल्ड सिल्वर सर्वच पॅक असेल त्यांना बसायला जागा कुठे, तर आपण अशी देऊ शकतो.
होय.
म्हणजे तिकडून आपण सर्व करायचं आणि 6 माणसं बसतील, 3 4 4 ब्लॅक खुर्च्या आहे बघा आणि 2 या खुर्च्या, छोट्या खुर्च्या पण या साईडला ठेवले, म्हणजे आपल्याला यायला जायला होईल. ते अरेंजमेंट कशी वाटली काजल?
हा.
जरा बाहेर येऊन बघ,
छान आहे.
मस्त.
बरोबर ना, कारण चारही रूम पॅक आहे आपले आणि ट्विनवाल्यांना बसायला जागा नाही बाहेर, सध्यापुरती देऊ शकतो पण आतमध्ये बेटर वाटतं जरा.
हो.
ओके, आणि मग इकडून सर्व करायला पण बेटर आहे. छान आहे ना? हां हे झाले, ठेव खाली. ओके, तर इथे आता थर्ड ग्रुपचा वाढला जात आहे. तर त्यांचा आहे हलवा थाली, त्याच्यामध्ये 2 हलवे आपण दिले आहेत आणि बांगडा दिलेला आहे, आणि त्यांना भाकरी नको म्हणून चपाती दिली, सोलकढी, भात, सॅलड आपल्याला सर्व वाढायचं.
बाकी आहे घे.
आणि त्यासोबतच इकडे आपलं स्टार्टर फ्राय. ओके, तर ही थाली रेडी आहे बघा काजल, बरोबर ना? हलवा, बांगडा, कोलंबी. हे बघा कोलंबी संपवली आम्ही पूर्ण वरसर देऊन, बरोबर. ह्याच्यात चमचे ठेवायचे, एक एक चमचा ठेवलेला आहे ना. ओके चल जाऊ दे बाहेर, बाहेरच बसलेत ना. तिकडे बघ आपली मटन थाली रेडी आहे, मटन ग्रेव्ही, आपलं हे फ्राय, ओके, आणि मटन.
डाळ आहे, भात आहे, मटन चिकन वडे आहे.
हां अजून एक ग्रेव्ही प्लेट पाहिजे.
मटन वडे. हां.
तर आजच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या homestay मध्ये या, एन्जॉय करा.